आमठाणा गावच्या सरपंचपदी शिवसेनेच्या कमलबाई रघुनाथ कदम binvirodh. abdul sattar यांच्या हस्ते नवनिर्वाचित sarpanch, उपसरपंच, सदस्यांचा सत्कार. सिल्लोड तालुक्यातील आमठाणा गावच्या सरपंचपदी शिवसेनेच्या कमलबाई रघुनाथ कदम यांची binvirodh निवड झाली. या निवडीबद्दल राज्याचे पणन व अल्पसंख्याक विकास मंत्री abdul sattar यांच्या हस्ते नवनिर्वाचित sarpanch तसेच उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्यांचा सत्कार करण्यात आला. शहरातील abdul sattar यांचे जनसंपर्क कार्यालय सेना भवन येथे हा सत्कार सोहळा पार पडला. आमठाणा येथील कोकिळाबाई शांताराम मोरे यांनी sarpanch पदाचा राजीनामा दिल्याने येथील sarpanch पद रिक्त झाले होते. या पदाच्या निवडणुकीसाठी कमलबाई कदम यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची binvirodh निवड झाली. या सत्कार कार्यक्रम प्रसंगी जिल्हा बँकेचे चेअरमन अर्जुन पाटील गाडे, नॅशनल सूतगिरणीचे संचालक राजेंद्र डोंगरे, सतीश ताटे यांच्यासह रघुनाथ कदम, उपसरपंच परवीन सोमासे, नामदेव पाटील कदम, रघुनाथ पाटील मोरे, राहुल सपकाळ, अनिल खरात, सुभाष लोखंडे, मोईन शेख, बाजीराव मोरे, नामदेव बनसोडे, भागवत मोरे, एकनाथ तायडे, दत्तू जाधव आदींची उपस्थिती होती. अशाच आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी today newsला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.